आघाडीत एक ना धड भाराभर चिंध्या, नारायण राणेंचा काँग्रेसवर घणाघात. अयोध्येतील राम मंदिरात रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. देशातील ऐतिहासिक सोहळ्याचे निमंत्रण देऊनही काँग्रेस आणि इंडिया आघाडीतील अनेक पक्षांनी कार्यक्रमाला जाणे टाळले. यावरून केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी विरोधकांवर सडकून टीका केली. आता तर काँग्रेसमध्ये काय राहिले आहे असं म्हणत शेलक्या शब्दात काँग्रेसचा समाचार घेतला. राणे सिंधुदुर्ग जिल्ह्यावर आहेत. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपण उद्या हा दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यातच मोठ्या आनंदोत्सवात साजरा करणार असल्याचं स्पष्ट केलं. तसेच मला कोणत्याही मंदिरात बोलवा, तेथे मी येईन असा शब्दही त्यांनी दिला. अयोध्या हो- येथे होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या मंदिर लोकार्पण होत असल्याने राणेंनी आनंद व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींवर स्तुतीसुमने उधळली. नारायण राणे म्हणाले, उद्याचा सण हा माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय असा क्षण आहे. गेली अनेक वर्ष भारतीयांच्या मनात शल्य होते, पण कोणीच हा विषय हाती घेतला नाही. तो मोदींनी विषय हाती घेतला आणि तो यशस्वी करून दाखवला. आता ते स्वतः प्राणप्रतिष्ठा करत आहेत. मोदींनी आर्थिक प्रगतीसह सांस्कृतिक आणि धार्मिकतेला चालना दिली असे म्हणत राणेंनी मोदीचे कौतुक केले.
माझ्या आयुष्यातील अस्मरणीय असा हा क्षण आहे. गेले अनेक वर्ष मी काय भारतीयांच्या मनात एक शल्य होते की राम मंदिर व्हावं, राम मंदिर, पण कोणी नाही राम मंदिराचा विषय हाती घेतला आणि यशस्वी केला. तो माननीय मोदी साहेबांनी केला, हातात घेतला, यशस्वी केला आणि उद्या प्राणप्रतिष्ठा करतायत, ते स्वतः करतायत. आणि त्यामुळे एक तर राम आमचं दैवत आहे, तसंच आम्ही माननीय मोदी साहेबांना आमचं दैवत मानतो की त्यांनी या देशाची प्रगती, आर्थिक प्रगती तर केलीच, पण सांस्कृतिक आणि धार्मिक प्रगतीला पण फार मोठा मोठ्या प्रमाणामध्ये चालना दिलेली आहे. असं काही नाही, जागा दाखवणारच, कारण मोदींना मोदींचा पराभव करायला एकत्र येत आहे. या देशासाठी काय करणार ते सांगत नाही काँग्रेस आणि सगळे पक्ष. आम्ही काय करणार आहोत, जेव्हा ते सांगते आम्ही हे करणार आहोत, तर मागच्या सत्तर वर्षात का नाही केलं, असं काय केलं का काय? त्यामुळे काँग्रेस आणि जे एकत्र येत आहेत, एक ना बरोबर बाराबर चिंध्या, यांनी भाजपला किंवा मोदी साहेबांना काही त्याची अद्दल कुठल्याही प्रकारे वाटणार नाही, अद्दल घडणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.